नमस्कार, स्वागत आहे आपलं Marathi Educare या यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, आज आपण high security registration plate online कशा पद्धतीने बुक करायची व सेंटर कसं निवडायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्ही आपल्या ब्राउझरमध्ये transport dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर किंवा सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची विंडो तुम्हाला एच एस आर पी या टॅगवर क्लिक करायचं आहे, जी नंबर प्लेटचं सिम्बॉल दिसतं त्या ठिकाणी.
तर समोर आलेली दिसेल.
त्यानंतर तुम्हाला समोर एक नवीन विंडो ओपन झालेली दिसेल, जिथे तुम्हाला H S R P online booking यावर क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे रजिस्ट्रेशन करायचं आहे, जे आर टी ऑफिस आहे तुमचं, ते आर टी ऑफिस तुम्हाला चूज करायचं आहे. या ठिकाणी मी एम एच वीस छत्रपती संभाजीनगर सिलेक्ट करतो आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचं जे आर टी ऑफिस असेल ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन विंडो ओपन झालेली दिसेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला apply for H S R P जे डाव्या बाजूला आहे ब्लॅक कलरमध्ये त्यावर क्लिक करायचे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन विंडो ओपन झालेली असेल. यामध्ये तुम्हाला तुमचा गाडी गाडीचा वाहन क्रमांक, गाडीचा जो नंबर आहे तो टाईप करायचा आहे. तो टाईप झाल्यानंतर तुमच्यासमोर चेसी नंबर आहे, लास्टचे फाईव्ह डिजिट, लास्टचे पाच अंक तुम्हाला त्यामध्ये टाईप करायचे चेसी नंबरचे. त्यानंतर त्याच पद्धतीने इंजिन नंबरचे लास्टचे फाईव्ह डिजिट तुम्हाला त्या ठिकाणी टाईप करायचे आहे. ते दोन्ही टाईप झाल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक जो आहे तो मोबाईल क्रमांक ज्याच्या ज्याच्यावर तुम्हाला ओ टी पी येणार आहे तो मोबाईल क्रमांक त्या ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे. एवढी बेसिक माहिती तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन करायला बसणार आहात त्यावेळेस या महत्त्वाच्या गोष्टी जे जसे की चेसी नंबर असेल, इंजिन नंबर असेल, या दोन्ही गोष्टी तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. तरच तुम्ही पुढील प्रक्रिया करू शकतात किंवा पुढील प्रोसेस तुम्ही करू शकतात. म्हणून जे दिलेले जे काही बॉक कॉलम आहे ते कंप्लीट करायचे तुम्हाला दिलेल्या रकान्यामध्ये योग्य ती माहिती तुम्हाला फिलअप करायची आहे. फिलअप केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी व्हॅलिडवर क्लिक करायचं आहे. व्हॅलिडवर क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही त्याच्यावर आपला कर्सर घेऊन जाणार त्यावर ती ॲक्टिव्ह झालेली दिसेल, कलर चेंज झालेला दिसेल त्यावर. मग त्याच्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे प्रोसेस दिसेल. त्याच्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे, व्हेकलचा क्लास तुम्हाला निवडायचा आहे, कशी टू व्हीलर मोटरसायकल आहे की टू व्हीलर स्कूटर आहे. तुमची जर फोर व्हीलर असेल तर इथं ती माहिती येणार, तुम्ही तसं चूज करायचं आहे. ही टू व्हीलरचे आपण भरतो म्हणून टू व्हीलरचं चूज केलं आहे. व्हेकलचं मोड मॉडेल जे आहे ते मॉडेलचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही टाईप करू शकतात.
किंवा जर तुम्हाला माहिती नसेल तर तो कॉलम तुम्ही सोडून दिला तरी चालेल, कारण की तो कंपल्सरीमध्ये येत नाही. बाकीची इन्फॉर्मेशन ॲज it is बरोबर जशी असते तशी ती तिथे येते बाईकची आपल्या चेसीबरोबर. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन विंडो ओपन झालेली दिसेल, ज्याच्यामध्ये व्हेकल डिटेल दिसेल. ती व्यवस्थित वाचून घ्यायची, काही चुकीचं वगैरे झालेलं आहे की नाही चेक करायचं आहे. जसं की आपला गाडीचा नंबर असेल, चेसी नंबर असेल, इंजिन नंबर असेल, ते सर्व व्यवस्थित पद्धतीने बघून घ्यायचं आहे, चेक करायचं आहे. कारण की एकदा पुढे प्रोसेसमध्ये गेल्यानंतर आपण परत त्याचे चेंजेस करू शकत नाही, म्हणून अगोदर या गोष्टी व्यवस्थित काळजीपूर्वक करायच्या आहे आणि त्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक परत नवीन विंडो ओपन झालेली दिसेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला फर्स्ट नेम, तुमचं जे नाव आहे, ज्या व्हेकलचा ओनर जो आहे त्या ओनरचं नाव तुम्हाला इथे लिहायचं आहे, मालकाचं नाव लिहायचं आहे, पहिलं नाव लिहायचं आहे, सुरुवातीचं नाव, त्याच्यानंतर लास्टचं जे त्याचं नेम आहे ते लिहायचं आहे. मोबाईल नंबर ॲटोमॅटिकली तुम्ही जो पहिले दिलेला होता तो ॲटोमॅटिकली देणार आहे. जर ईमेल I D असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल तर ईमेल I D टाकण्याची काही गरज नाही, कंपल्सरीमध्ये ते येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही फक्त ईमेल I D असेल तर टाकायचा, नसेल तर टाकण्याची काही गरज नाही. त्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर एक नवीन विंडो ओपन झालेला असेल, ज्याच्यामध्ये फिटमॅन सिटी दिलेला आहे. म्हणजे फिटमॅन सिटी म्हणजे तुम्हाला कोणत्या लोकेशनला तुम्ही तुमची नंबर प्लेट फिट करून घेणार आहात, तिथलं लोकेशन तुम्हाला चूज करण्याचं इथं संधी दिलेली आहे. जर तुम्ही जर पुण्यामध्ये असाल तर तुम्ही पुण्यामधलं लोकेशन क-, निवडू शकतात फिट करण्यासाठी तुमची नंबर प्लेट. छत्रपती संभाजीनगरमध्ये असाल तर तुम्ही नम तिथलं लोकेशन निवडू शकतात. मी इथे माझ्या जवळचं आसपासचं जे काही माझ्या जवळचं आहे सेंटर ते मी चूज करतो आहे. इथं वैजापूर एम एच सत्तावन्न मी चूज केलं आहे आणि त्याच्यानंतर अपॉइंटमेंट टाईप दिलेला आहे तिथे, appointment type, select your appointment type. तर मग त्याच्यामध्ये select your appointment type, dealer location आपल्याला तिथे चूज करायचं आहे की डीलरचं लोकेशन बघून आपण निवडणार की आपल्याला अपॉइंटमेंट कधी पाहिजे आहे. ही सर्व माहिती झाल्यानंतर तुम्ही जे आहे तर नेक्स्टवर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तुम्ही कुठेही पण आपल्या सोयीनुसार नंबर प्लेट आपण फिट करू शकतो. त्यानंतर नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर परत एक वेळेस तुम्हाला फिटमीट अपॉइंटमेंट जी आहे ते तुम्हाला दिसते. सिलेक्ट फिटमेंट सेंटर तुम्हाला चूज करायचं आहे. इथं सिलेक्ट मंथमध्ये यायचं, तुम्हाला कोणत्या महिन्यामध्ये क फिट करून घ्यायची तुमची ती नंबर प्लेट. मी इथं मार्च निवडलेला आहे पंचवीस आणि तिथे त्याच्यानंतर मी जे लोकेशन निवडलं होतं त्याच्यानुसार त्यांचा ॲड्रेस या ठिकाणी आलेला आहे. त्यावर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन एक विंडो ओपन होईल, जे रेड तार रेडमध्ये कलरमध्ये तुम्हाला जे दिनांक दिसत आहे त्या बुक झालेल्या आहे आणि ज्या ग्रीनमध्ये दिसत आहे त्या अजून वेटिंगमध्ये आहे किंवा तुम्हाला ते अवेलेबल आहे. त्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमची जी दिनांक असेल ती तुमची चूज होणार आहे. त्यानंतर तुम्ही टायमिंग तुमच्या वेळेनुसार तुम्ही चूज करू शकतात. मी या ठिकाणी चार पी एम टू पाच पी एम चॉईस केलेली आहे. सर्व माहिती व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर कन्फर्म करायचं आहे.
कन्फर्म केल्यानंतर पुढे प्रोसेस आपली अशी जाते, ती विचारतं की तुम्ही जे काही केलेली माहिती तुम्ही योग्य व्यवस्थित भरलेली आहे, ओके म्हणून आपण काय करायचं, कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर जो दिलेला काही नो मोबाईल नंबर आहे त्यावर तुमचा ओ टी पी येतो. तो ओ टी पी तुम्हाला दिलेल्या मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी तुम्हाला यामध्ये ज्या रकाने दिसत आहे त्या रकान्यामध्ये तो ओ टी पी भरायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी म्हणायचा आहे. व्हेरीफाय ओ टी पी केल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक परत विंडो ओपन होते, ज्याच्यामध्ये तुम्हाला दिसतं की किती चार्जेस वगैरे लागणार आहे काय. त्याच्यानंतर आपण पे नाववर क्लिक करायचं आहे. पे नाववर क्लिक केल्यानंतर ते गेटवे पेमेंट गेटवेवर आपल्याला घेऊन जाणार आहे. प्रोसेस तुमची चालू असणार आहे, त्याच्याकडे आपण बॅक घ्यायचं नाही, अशा वेळेस वाट बघायची, थोडीशी प्रोसेस चालू असते. त्यानंतर तुम्हाला प्रोसेस चालू दिसेल, तुम्ही पेमेंट वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतात. आपण या ठिकाणी अत्यंत सोपी पद्धत म्हणजे यू पी I निवडतोय. यू पी आयवर क्लिक केल्यानंतर ते तुम्हाला जे स्कॅनर दिसतोय ते स्कॅनर आपल्या यू पी I app जो आहे त्या ॲपमध्ये आपण तो जो स्कॅनर आहे तो स्कॅनर स्कॅन करायचा आहे. स्कॅन केल्यानंतर आपल्या फोनमध्ये ती माहिती आलेली असते, पेमेंट किती करायचं आहे काय नाही अशा पद्धतीची माहिती आलेली असते. त्यानुसार आपण ती जी फीज आहे ती फीज आपण काय करायची आहे, अमाऊंट पे करायची आणि पे केल्यानंतर तुमच्यासमोर जी प्रोसेस आहे ती प्रोसेस आपल्याला पूर्ण झालेली दिसेल सक्सेसफुल म्हणून. आणि त्यानंतर तुम्हाला प्रिंट रिसिप्ट म्हणून दिसेल. त्यामध्ये प्रिंट रिसिप्टमध्ये तुमचं संपूर्ण नाव, तुमची माहिती, त्याच्यानंतर तुम्ही जे काही सेंटर निवडलेलं आहे त्या सेंटरचा ॲड्रेस तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल, त्याच्यानंतर त्यांचं लोकेशन दिसेल आणि तुम्ही त्या कोणत्या तारखेला कोण म्हणजेच कोणत्या दिनांकाला तुम्ही ते बुक केलेले आहे, त्यांचा टायमिंग काय आहे, त्या टायमिंगमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तिथे जायचं आहे आणि जाऊन आपली जी नंबर प्लेट आहे ती नंबर प्लेट आपल्या वाहनाला, आपल्या व्हेकलला काय करायचे आहे, फिट करून त्यांच्याकडनं घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने अत्यंत सोप्या पद्धतीने आपण आपल्या घरूनसुद्धा आपल्या मोबाईलद्वारे आपण स्वतः जी आता नवीन नंबर प्लेट महाराष्ट्र शासनाने आपल्याला प्रत्येकाला दोन हजार एकोणीसच्या अगोदरच्या ज्या गाड्या आहेत त्यांना लावण्याचं कंपल्सरी केलेलं आहे, ती आपण आपल्या घर बसल्या अत्यंत सोप्या पद्धतीने बुक करू शकतो, माहिती आपण फिल करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.